और बिल्ली ने सब मडके तोड़ दिए. मडकी पड़ी दूर रे, बिल्ली ने तोड़ा है मडका, हमरा का कसूर रे. आई सांगते, आईला सांगते, आई दंडा घेतला, माग लागली. भगवान कृष्ण आईचा मार वाचवण्याकरता पडायला लागले. अख्ख्या गोकुळात धावत होते. धावता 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 माग बघतोय, पुढं पडतंय, माग बघतोय, पुढं पडतंय. पडता पडता देव म्हणले, आई थकली, काय करा म्हणून स्वतःच उभे राहिले आणि आईनं तांदायला सुरुवात केली पकडण्याकरिता. दोर आणला होता महाराज. दोर बांधते, दोरानं देव बांधल्या जाईना. शेवटी देव म्हणून आईला खूप त्रास झाला म्हणून स्वतःच देव बांधल्या गेले. जगाच्या पाठीवर दोनच व्यक्तींनी देव बांधला, एक यशोदा माता, दुसरी दोघा जणांनी देवाला बांधलं दोरीनं. दुसरी सांगा तुम्ही आता.
जनाबाई.
धरिला पंढरीचा चोर जनाबाई. टाळी वाजवून सर्वजण.
सर्वांनी मनाची इच्छा मागितली. धरिला पंढरीचा चोर, गळा बांधूनिया दोर.
पुरुष वर्ग सर्व.
धरिला पंढरीचा चोर, गळा बांधूनिया दोर. हो, धरिला पंढरीचा चोर, धरिला गळा बांधूनिया दोर, गळा बांधूनिया दोर, गळा बांधूनिया दोर. ओ, धरिला पंढरीचा चोर, पंढरीचा चोर.
क्या बात है डोंगरगाव वालों, मजा आ रही. गाओ प्रेम से.
हृदयामंदी खाना केला.
बंदी खाना केला, आत विठ्ठल कोंडिला.
बंदी खाना केला, आत विठ्ठल कोंडिला.
शब्दे केली जुळाजुळी.
केली जोडाजोडी.
शब्द केली जुळाजुळी, विठ्ठल पायी घातली बेडी.
शब्द केली जोडाजोडी, विठ्ठल पायी घातली बेडी.
जनी म्हणे बा विठ्ठला, जीवेन सोडी मी तुला.
जनी म्हणे बा विठ्ठला, जीवेन सोडीन तुला.
गळा बांधूनिया दोर, गळा बांधूनिया दोर, गळा बांधूनिया दोर, बांधूनिया दोर, हो.
धरिला पण दोघच जण, एक यशोदा आहे, दुसरी माझी जनाबाई आहे. देवाला बांधता येतं दोर, प्रेमनाम दोरी. देवाला प्रेमानं बांधता येतं. देवाला बांधलं आणि घरात नेलं महाराज, एका मुसळाला बांधलंय आणि कामाला लागली. देवानं ते मुसळ ओढत आणलंय. मुसळ ओढून सरर मुसळ ओढून आणलंय दारात. काना प्रेमान सांगते, लोभान सांगते, मारीन गालात. आणि दोन वृक्ष होती दारातले, जुळे वृक्ष, त्याच्या मधातून देव घुसले, मधात शिरले, मागं मुसळ अटकलं, झटका मारला, दोन्ही वृक्ष उन्मळून पडले. नल, कुबेर आणि मणिग्रीव गंधर्व होते, वृक्ष होऊन पडलेले होते. यमलार्जुन, यमल म्हणजे जुडे, दोघांचा उद्धार झाला. भगवंताच्या अनेक पोळ्या चालूच आहे महाराज. आता एवढ्यावर सांगत बसावं तर लय वेळ आहे, कमी आहे, 9:45 वाजले, लग्न लावायचं देवाचं. शेवटी गायी चालल्या वनाप्रती, गायी सुटल्या, जंगलात मुलं जायला लागली. जंगलातून मुलं रोज गायी चारून आणायला लागली. एक दिवस देवानी सकाळी सर्व गायीचे वासरं सोडून दिली. सर्व वासरांनी गाईचं दूध पिलंय, कोणाच्या घरी दूध शिल्लक नव्हतं. आणि सकाळी पुन्हा भांडणं चालू झाले. यशोदेच्या घरी गेले, काय यशोदे तुझे पोर गाई हो, उद्या दूध नाही हो आम्हासी, आमच्या घरी एवढं सुद्धा दूध शिल्लक नाही.
तेव्हा यशोदा म्हणले आपल्याही घरी लग्न. यशोदा उठली, कृष्णाचा हात धरला आणि हातात बकेट दिली. म्हणले नालायका, एक थेंब दूध नाही ठेवलं, अख्खे वासर सोडून दिले, चाल दूध धुवून आण. म्हणले आता कुठूनही आण दूध, आता दूध आणूच कुठून? म्हणले आई मी वासराचं दूध दिले, आता एक गाय दूध देणार नाही. बकेट घेतली, आई कुतवत होती मागून आणि रडत रडत बकेट घेऊन निघाला. आणि एवढ्यात पुढून राधा चालली होती. वारी आणि कुंडल हाले, डोळे मुडीत राधा चाले. त्या राधेला देवानं बघितलं, राधेला पाहून भुलले हरी. राधेला बघितलं, भाव विभोर झाले. आपल्या महालाची म्हणजे आपल्या घराची पायरी उतरता उतरता दारातच एक सांड्या बांधलेला होता बैल. राधेला बघितलं आणि बघता बघता कृष्णाला आई म्हणजे चाल दूध आण. आईला कुठं माहिती याच्या मनात काय चाललं, म्हणून त्याच बैलाच्या खालचं बकेट ठेवली, वरून थाप मारली आणि सर्र बैल धुवायला सुरुवात केली. यशोदा म्हणली बापरे, आपल्या घरचा बैलही दूध देते. दोन बकेटात बैलाचं दूध काढलं. कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम. दोन बकेटात दूध काढल्यानंतर यशोदा म्हणली कृष्णा माहीतच नाही आपल्या घरचा बैल दूध देते म्हणून, पण आज बैलाचंही दूध का? राधेला पाहून फुलले हरी, बैल दोवी तो आपले घरी, बैल दोवी तो आपले घरी.
राधेला पाहुनी फुलले घरी, राधेला पाहुनी फुलले घरी, बैल दोवितो आपल्या घरी, बैल दोवितो नंदा घरी.
बैल दोवी तो आपले घरी. बैल दोन काढला. यशोदा म्हणले उद्यापासून हा बैल पहिलं तू धुवायचा. आई म्हणली, आई आई देव म्हणले आई बैल काय बैलाचा बापही दूध देते, पण एक अट आहे, रोज ती राधा अशी पुढून गेली पाहिजे. वारी आणि कुंडल हाले, डोळे मोडीत राधा चाले, राधेला पाहून भुलले हरी, बैल दोवी तो फुले घरी. सर्व लोक म्हणले बापरे काय रे देवा, असं पोरगा आमच्या घरी असतं तर निकाल बैल दोन काढले असते. फार विचित्र आहे देव. देवाला वन जंगलात पाठवायला सुरुवात केली. जंगलामध्ये आगासूर, इटासूर, धेनुकासूर, बकासूर अनेक राक्षस मारलेत महाराज. आज सांगायला वेळ कमी आहे महाराज. भगवंताला मारण्याकरिता कंसानं बकासूर पाठवला बगड्याच्या रूपात. फार विशाल काय बगडा. पोरं पडत गेले आणि देवाजवळ आले. देवा म्हणले एवढा बगडा पाहिलाच नाही, एवढा मोठा बगडा आहे. तो बगडा बघण्याकरिता गेले, पोरं पडत आले, एवढा मोठा बगडा पाहिला नव्हता. देवानं लगेच फोन लावला ब्रह्मदेवाला, ब्रह्मदेवा काय टिश्यू कल्चरचा बगडा बनवला का काय तुम्ही एवढा मोठा? ब्रह्मदेव म्हणले, तो माझ्या सृष्टीतला नाही, तो बकासूर आहे. बकासुराचा वध केला. अनेक खेळ देव खेळत होते. ब्रह्मदेवाचा मोह निरासन केला आणि एक दिवस सर्व पोरं खेळ खेळत होते यमुनेच्या तीरावर. रडीचा ढाव देवावर आला. देव म्हणले, मी डाव देत नाही, आपले कोणकोणते निवडा. आपले गडी निवडून काढले. खेळ खेळत होते. होतो तो हमाऱ्या चेंडू लगोऱ्या नाना परी. खेळ खेळत होते यमुनेच्या तीरावर, गाई चरत होत्या. 9 वाजलेले होते, 10 वाजायला आलेले होते महाराज. आणि देवावर डाव आला. देव खोटं बोलायला लागले. गडी आला तिकून.
अरे कानोबा,
आपली गोधने
कानोबा,
खेळ डाव जाऊ नको रडी.
खेळ डाव जाऊ नको रडी रे कानोबा, खेळ डाव जाऊ नको रडी.
खेळ डाव जाऊ नको रडी रे कानोबा, खेळ डाव जाऊ नको रडी.
कानोबा, खेळ डाव जाऊ नको रडी रे कानोबा, खेळ डाव जाऊ नको रडी.
रे कानोबा, खेळ डाव जाऊ नको रडी रे कानोबा, खेळ डाव.